नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. काँग्रेसमधील एकामागे एक नेते बाहेर पडत आहेत, तर मुंबईतील बडे राजकीय व्यक्तिमत्व मिलिंद देवरा यांनी काही दिवसापूर्वीच पक्ष सोडला आहे. त्यानंतर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा पक्षाला रामराम ठोकला आहे. मग बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसची साथ सोडली तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला. आता पक्षाची भूमिका माध्यमाकडे मांडणाऱ्या व्यक्तीचेच हा मोठा धक्का दिला आहे. तर काँग्रेस पक्षाची धडधडणारी तोफ शिवसेनेत गेले आहे. तर काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी काँग्रेस पक्षाची साथ सोडली आणि शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी काँग्रेसवर घणाघाती हल्ला त्यांनी ते केला. तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी राजू वाघमारे यांच्या शिवसेनेत स्वागत केले. त्यांनी वाघमारे यांना शिवसेनेचा भगवा ध्वज सुद्धा हाती दिला. यावेळी बोलताना राजू वाघमारे म्हणाले, काही नेत्याच्या गालाची राजकारणामुळे पक्षाची अवस्था वाईट झाली आहे. तर काँग्रेस पक्ष आता उद्धव ठाकरे यांच्या हाताखाली दबावलेला पक्ष झाला आहे. सांगली आणि भिवंडी येथे जागेबाबत असाच निर्णय झाला. सांगलीची जागा शिवसेनेने जाहीर केली तर भिवंडी भिवंडीची जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने घेतली. या सर्व प्रकरणाचा परिणाम माझ्यावर झाला होता. त्यामुळे मी कॉमन मॅन मुख्यमंत्री असल्याचे eknath shinde यांनी नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश घेत आहे. तर भविष्य काय आहे हे भविष्य दाखवण्यासाठी आज चांगला दिवस आहे, असं मुख्यमंत्री eknath shinde यांनी विकास काय आहे हे दाखवणे दाखवून दिले आहे. त्यांनी कमी वेळात राज्याचा मोठा विकास केला आहे. आतापर्यंत कोणताच कोणत्याच मुख्यमंत्री यांनी असं काम केलं नाही हे विरोधकांनी सुद्धा मान्य करावे पाहिजे. तर राजू वा राजू वाघमारे यांनी सांगितले की मी काँग्रेसमध्ये असताना एक सर्वे आला होता, त्या सर्वेमध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री eknath shinde आहेत असे मी ऑन रेकॉर्डरमध्ये सांगितले होते. तर लाखो कार्यकर्ते त्यांना मागे त्यांच्या मागे होते. ते एअर कंडिशनमध्ये बसणारे नेते नाहीत, सामान्य मुख्यमंत्री आहेत. तर शिवसेनेत प्रवेश करताना प्रसंगी बोलताना राजू वाघमारे म्हणाले, यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या काँग्रेसवर जोरदार जोरदार हल्लाबोल केला. तर राज्याचे काँग्रेसचा ना झेंडा ना अजेंडा राहिला आहे. तर पस्तीस वर्ष प्रामाणिकपणे राजू वाघमारे यांनी पक्षाचे काम केले. त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी पक्षात घुसमट होत होती, त्यामुळे त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे. महाविकास आघाडीच्या सरकारामध्ये अनेक प्रकल्प थांबलेले होते, आता जोरदार काम सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.